आधी तानाजी सावंत यांना मंत्रिपदावरनं डच्चू मिळाला. एकनाथ शिंदे यांनी त्यांना डावललं, पण डावलण्यामागे शिंदेंचा हात होता की देवेंद्र फडणवीस यांचा, हा प्रश्न उपस्थित झाला. आता नगरपंचायतीच्या निवडणुकीत सावंतांना सगळ्यांनी एकटं पाडलं. भूम नगर परिषदेत ठाकरे सेनेसोबत महाविकास आघाडी आधीच विरोधात होती, पण आता शिवसेना आमदार तानाजी सावंत यांच्या विरोधात भाजप आणि राष्ट्रवादीने सगळ्या पक्षांना एकत्र केलंय. सगळ्यांनी मिळून एकच उमेदवार दिल्याने सावंतांची कोंडी झाली आहे. पण सावंतांची कोंडी का केली जाते, भूम परांड्यात नेमकं काय घडतंय हेच सांगतो. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तानाजी सावंत हे कायमच वादात फसलेले असतात. सावंत यांना एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री झाल्यानंतर कॅबिनेट मंत्री केलं होतं. त्यांच्याकडे आरोग्य खात्याची धुरा देण्यात आली होती, पण यंदाच्या फडणवीस सरकारमध्ये त्यांना स्थान मिळालेलं नाही. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे महायुती अनेकदा अडचणीत असते. मंत्रिपदी असतानाही अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे ते चर्चेत राहिले. त्यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळात भाजपकडून त्यांच्या मंत्रिपदाला तीव्र विरोध केला गेला होता. पुढे ते नाराज असल्याच्या चर्चाही रंगल्या होत्या. त्यानंतरही सातत्याने ते भाजप आणि राष्ट्रवादीवर टीका करण्याची संधी सोडत नव्हते. उदाहरणार्थ, गेल्याच आठवड्यात त्यांनी राष्ट्रवादीची अवलाद ही सत्तेशिवाय राहू शकत नाही असं विधान केलं होतं. म्हणजे त्यांची विधानं ही महायुतीच्या मुळावर घाव घालणारे असतात. विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेनेच्या 60 आमदारांविरोधात काम केलं असा नवा गोप्यस्फोट सावंत यांनी केलाय. मित्रपक्षांवर अशी विधानं करून सावंत हे कायमच चर्चेत असतात. त्यामुळे त्याचा वचपा काढण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर त्यांची ताकद घटवण्यासाठी आता स्थानिकच्या निवडणुकीत विरोधकांसोबत मित्रपक्षांच्या तावडीत ते आयतेच सापडलेत. यामुळे निवडणुकीत पद्धतशीर चक्रव्यूह रचून सावंतांची फिल्डिंग लावली गेली आहे. परांड्यात शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार झाकीर सौदागर यांच्यासमोर भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकवटली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून विश्वजित कदमांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर भूममध्ये शिंदे सेनेच्या संयोगिता गाढवे यांच्या विरोधात सर्व पक्षांनी मिळून सत्वशीला थोरात नावाच्या एक महिला उमेदवार मैदानात उतरवल्यात. शिवाय धाराशिव जिल्ह्यातील 8ही ठिकाणी चुरशीची लढत होणार आहे. त्यामुळे त्यांच्याच मतदारसंघात सावंत सगळीकडून फसलेले दिसत आहेत. महायुतीमधून भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांनी एकत्रित निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार केला होता. पण महायुतीमध्ये आता बिघाडी झाली आहे. त्यातच परांडा भूममध्ये तानाजी सावंतांविरोधात भाजपसह सगळ्याच पक्षांनी टाईट फिल्डिंग लावली आहे. म्हणजेच भाजपने काही जागांवर स्वतंत्र उमेदवार दिलेत तर काही ठिकाणी युती केली आहे, ज्यामुळे सावंतांच्या शिवसेना गटाला धक्का बसलाय. धाराशिव जिल्ह्यातील 8 नगरपालिका निवडणुकीत भाजपा, शिवसेना शिंदे गट, अजित पवार गटाची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गट यांच्यात तीव्र स्पर्धा आहे. पण भूम परांडा इथे माजी मंत्री तानाजी सावंतांविरोधात भाजपसोबत सगळेच पक्ष आक्रमक दिसत आहेत. परांड्यात शिंदेंच्या शिवसेनेविरोधात भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र आली आहे. तर भूममध्ये शिंदे सेनेच्या संयोगिता गाढवे यांच्या विरोधात सर्व पक्षीय उमेदवार थोरात या मैदानात आहेत. त्यामुळे आधी मंत्रिपदापासून दुरावा आणि आता आपल्याच मित्रपक्षांकडून कोंडी अशा स्थितीत तानाजी सावंत दिसून येत आहेत. यातून सावंत नेमका कसा मार्ग काढतात हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.